Jaducha Camp. लेखक Abhijit Pendharkar. सारा, मला सॉलिड भीती वाटतेय ग. अगं केवढं दाट जंगल आहे, केवढा अंधार आहे. चल ना कॅम्पवर जाऊया. मॅडी सॉलिड घाबरला होता. थांब रे, अरे जादू शिकायला आलोय ना आपण इथे, जरा पेशन्स ठेव, घाबरू नकोस टरकू. साराने त्याला चिडवलं. एवढ्यात मोठा गडगडाट झाला. जोराचा वारा वाहायला लागला. चित्र विचित्र आवाज ऐकू यायला लागले. कार कुर फिर सुर घू आ चिस फिस. सगळी मुलं घाबरून गेली. सारा, अगं हे काय आहे? मॅडी आणखी घाबरला आणि तेवढ्यात कॅड कॅड पिचिक टॅड मॅड रिपीट वॅक चॅक टू टिंबक टू कुर कुर हू आली आली चेटकू असं म्हणत चेटकीण फटाक करून एकदम त्यांच्या समोर आली. ताडमाड उंच, उभा लांबुडका चेहरा, पिंजारलेले केस, वटारलेले डोळे, लांब टोकदार नाक, चेहऱ्यावर सुरकुत्या, अंगात लांब ढगळ झगा आणि लांब लांब हात, अशा अवतारात ती समोर आली आणि विचित्र आवाजात हसली. सगळी मुलं एकदम घाबरून मागे झाली. सारा, अगं काय हे, ही चेटकीण आपल्याला खाऊन तर नाही ना टाकणार? मॅडी आणखी घाबरून गेला. ए गप्प बस ना मॅड चॅप, ही चिटकू चेटकीण विचित्र दिसत असली तरी मनाने चांगली आहे. दरवर्षी ती जादूचे क्लास घेते. तू स्वतःच मागे लागला होतास ना जादू शिकायचे जादू शिकायचे म्हणून. सारा त्याच्यावर वैतागली. एवढ्यात ए पपलू टपलू बुटुक बँगल असं म्हणून कुणीतरी त्या दोघांना चिडवलं. सारा आणि मॅडीने रागावून मागे बघितलं तर त्यांच्यासमोर मिकू आणि सोही उभे होते. मिकू आणि सोही त्यांच्यापेक्षा वयाने थोडे मोठे आणि उंच होते. सारा आणि मॅडी तर जादू नगरीच्या राज्यातले ड्वार्फ म्हणून प्रसिद्ध होते. आपल्यातले सगळेच असे ठेंगू असतात हे
Sample complete. Ready to continue?